नमस्कार मंडळी, मी आशिका बोरकर, स्वामी विवेकानंद कॉलेज ऑफ मॅनेजमेंट सायन्स अँड आर्ट्स वरुड जनसंवर्धक पत्रकारिता विद्याविभागातर्फे संचालित सर्व दर्शकांचे S V C news वरुडमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करतो. राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद पुणे, महाराष्ट्र राज्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने दर्जेदार व्हिडिओ निर्मिती दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीसमध्ये आयोजित करण्यात आली होती आणि त्या स्पर्धेमध्ये न्यू इंग्लिश हायर सेकंडरीच्या विज्ञान शिक्षिका माननीय मान्य सौ शुभांगिनी हेडाऊ मॅडम या वर्षीच्या राज्यस्तरावर द्वितीय क्रमांकाच्या मानकरी ठरले. तसेच त्यांनी वर्ग नऊ ते दहा या विज्ञान विषयामध्ये दर्जेदार व्हिडिओ निर्मिती करून तालुका स्तरावर प्रथम क्रमांक पटकावला आहे. अशा आज आपल्यासोबत आहेत न्यू इंग्लिश हायर सेकंडरीच्या विज्ञान शिक्षिका. आज आपण त्यांच्याशी
संवाद साधणार आहोत.
स्वागत करते तुमचं S V C news वरुडमध्ये. तर आज आपल्यासोबत आहे न्यू इंग्लिश हायर सेकंडरी स्कूलच्या मुख्याध्यापिका टी सी सायर मॅडम. आज आपण त्यांच्याशी थोडीशी संवाद साधूया. नमस्कार मॅम, S V C news वरुडमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
तर मॅम, तुम्ही आताच आम्हाला सांगितलं की तुम्ही दोन वर्ष अगोदरच हा शिबिरांचा उपक्रम राबवत आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आमच्या इथे दरवर्षीप्रमाणे उन्हाळी शिबिर घेतलं जातं. यावर्षीसुद्धा उन्हाळी शिबिरमध्ये शंभर ते दीडशे विद्यार्थी सहभागी झाले आणि वेगवेगळे प्रोग्राम त्यांना शिक कार्यक्रम त्यांना घेत घेण्यात आले. झिरो कराटे आहे, योगासनं आहेत, मॅथेमॅटिक्सचं बेसिक आहे, सायन्सचं बेसिक आहे, म्युझिक क्लासेस आहे, झिरो कराटे, म्हणजे भरपूर तिथं त्यांचं पूर्ण वेळ त्यांचा बिझी राहण्याचा विद्यार्थ्यांचा वेगवेगळे खेळ पण त्यांना शिकवले गेले.
तर विद्यार्थ्यांना तुम्ही सुमारे म्हणजे भविष्यामध्ये आपण काय करावं यासाठी तुम्ही काय सांगता यांना?
विद्यार्थ्यांना एवढंच सांगायचं आहे की नुसतं पुस्तकी किडा न होता सर्वांगीण विकास त्यांचा व्हायला पाहिजे. ते खेळातही समोर असले पाहिजे, त्यांना स्टेज डेअरिंगसुद्धा असावं आणि अभ्यासही असा योग्य मार्गाने त्यांचा अभ्यास झाला पाहिजे. नुसतं घोकंपट्टी करूनही फायदा नाही, म्हणून त्यांच्या जनरल नॉलेजवर सुद्धा आपण जास्तीत जास्त भर देतो. इथे आपल्या इथे कमीत कमी चाळीस कम्प्युटर आहेत, संगणकाचं प्रशिक्षणसुद्धा त्यांना दिलं जातं. आपल्या इथे एन सी सी आहे, स्काउट गाईड आहे, वेगवेगळे प्रोग्राम्स आणि सायन्सचे विशेषतः जास्तीत जास्त प्रोग्राम या ठिकाणी राबवले जातात.
आता मॅडम, तुमच्याच हातच्या मॅडम विज्ञान शिक्षिका शुभांगिनी हेडाऊ मॅडम त्या आता म्हणजे राज्यस्तरावर पोहोचल्या आहे, याबद्दल तुम्हाला म्हणजे कसा आनंद, म्हणजे काय वाटतं तुम्हाला?
खरं तर हेडाऊ मॅडमविषयी सांगायचं झाल्यास मला त्यांच्याविषयी, आमच्या शाळेलासुद्धा अतिशय गर्व आहे, कारण मागील तीन वर्षापासून त्या स्टेटवर विद्यार्थ्यांना पण नेत आहे आणि त्या स्वतः पण जात आहे. इन्स्पायर अवॉर्डमध्ये वनश्री पांडे हिला त्यांनी कराडला नेलं होतं, राज्यावर त्यांची निवड झालेली होती. त्याचप्रमाणे मागील वर्षी सावंतवाडीला त्या शिक्षकांमधून त्यांची राज्यस्तरावर निवड झाली आणि यावर्षी पण शिक्षकांमधून त्यांची राज्यस्तरावर निवड झाली आणि अमरावती सायन्सला जे राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनी होती त्यामध्ये त्या सहभागी झाल्या. नव्हे तर त्यांचा त्या ठिकाणी दुसरा क्रमांकसुद्धा आला. खरोखर त्याविषयी आम्हाला अतिशय अभिमान आहे.
मॅम, तुम्हाला असं काय वाटते, विद्यार्थ्यांसाठी आपण अजून अजून काय काय करायला हवं?
विद्यार्थ्यांसाठी म्हणजे सतत आमच्या इथला शिक्षक झटत राहतो. विद्यार्थी हा कसा पुढे जाईल, त्याचा सर्वांगीण विकास कसा होईल याकडे सतत लक्ष दिलं जातं. त्यांचे कोर्स पूर्ण त्यांच्याकडून करून घेतले जातात आणि नुसतं घोकंपट्टीवर न राहता ते विद्यार्थी स्वतः कसे स्टडी करतील यावर शिक्षकांचं जास्तीत जास्त भर असतं. गव्हर्नमेंटने दिलेल्या वेगवेगळ्या गणिताच्या पेट्या आहेत, भाषेच्या पेट्या आहेत, त्याकडून त्यांच्याकडून कृती करून घेतल्या जाते आणि कृतीयुक्त कृतिशील शिक्षण या ठिकाणी दिलं जातं.
धन्यवाद मॅम. तर मंडळी, आज आपल्यासोबत आहे न्यू इंग्लिश हायर सेकंडरी स्कूलच्या विज्ञान शिक्षिका माननीय सौ शुभांगिनी हेडाऊ मॅडम. आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्कार मॅम,
नमस्कार.
एस व्ही सी न्यूजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मॅम, सर्वप्रथम तर तुम्हाला राज्यस्तरीय पुरस्कार मिळाल्याबद्दल खूप खूप अभिनंदन करते.
धन्यवाद.
तर मॅम, माझा मुलाखतीचा पहिला प्रश्न असा आहे की तुम्ही कोणत्या घटकावर आधारित हा व्हिडिओ उपक्रम बनवलेला आहे?
सर्वप्रथम सांगायचं म्हणजे एक मी विज्ञान शिक्षिका आहे आणि मुलांना विज्ञान हा विषय फार कठीण जातो. गणित आणि विज्ञान म्हटलं की त्यांना अवघड विषय त्यांनी ठरवलेलं असतं की हे बिलकुल त्यांच्या मनाशी पक्कं असतं की हे विषय अवघड आहे. मग आता तुम्हाला माहिती आहे की सर्वदूर कॉन्व्हेंटचा कल आहे. सर्व क्रीम बॅच ही कॉन्व्हेंटकडे निघून जाते. मग आमच्याकडे जे विद्यार्थी येतात ते जनरली ग्रामीण भागातले आणि एक आपण म्हणूया की मध्यम अभ्यासातही मध्यम असलेले. मग या मुलांचा अभ्यासाकडे कल कसा वाढवायचा, त्यांची अभ्यासात रुची कशी वाढवायची आणि त्यांना त्या विषयात समोर कसं न्यायचं, हा प्रश्न आम्हाला नेहमी पडलेला असतो. मग या प्रश्नाचं उत्तर शोधून काढण्याकरता मी काहीतरी नवीन नवीन उपक्रम करत राहते. त्याच्यामध्ये सर्वात प्रथम मी सुरुवात केली माझं शैक्षणिक साहित्य निर्माण करण्यापासनं. सर्वात प्रथम जेव्हा शैक्षणिक साहित्य निर्मिती सुरू केली त्यावेळेस त्या मुलांकडनं देखील ते शैक्षणिक साहित्य छोटे छोटे उपक्रम आम्ही तयार करून घेतले. तर त्यातले जे मुलांनी तयार केले तर तो जो कन्सेप्ट मी जेव्हा त्यांना शिकायला शिकवायला लागली तेव्हा तो मला खूप असं डीपली न सांगता मुलांना सांगितलं की पटकन ती संकल्पना त्यांची स्पष्ट व्हायला लागली आणि मुलांची वर्गातली उपस्थिती वाढायला लागली, त्यांचा त्या विषयातला रस वाढायला लागला. आणि मी सांगितलं तर मुलं मुलं चार पद्धतीचे वेगवेगळे कन्सेप्ट स्वतः तयार करून आणायला लागले. हे सगळं पाहून अतिशय आनंद झाला आणि मुलांचा शाळेतला विज्ञानातला वाढता रस पाहून मग पुन्हा एक प्रेरणा मला त्या ठिकाणी मिळत गेली की नाही, आपण या पद्धतीने आपल्या मुलांना समोर नेऊ शकतो आणि त्यात आम्हाला यशही मिळालं.
धन्यवाद मॅम. आता मॅम, इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसचा शैक्षणिक उपक्रमामध्ये सहभाग वाढत चाललेला आहे, त्याबद्दल तुमची काय मत आहे, काय सांगाल?
हां, इलेक्ट्रॉनिक्स डिव्हाइसचा कल तर वाढला वाढत चाललेला आहे. पण सहा इंचाचा मोबाईल हा गुरु होऊ शकत नाही. तुमच्या हातातला सहा इंचाचा मो अ, जो मोबाईल आहे हा तुमचा गुरु होऊ शकत नाही. तुम्ही त्याच्यावर फक्त बघू शकता. आणि कसं असतं, जेव्हा आपण डोळ्यांनी बघतो तेव्हा ती गोष्ट आपण पटकन विसरतो. पण जेव्हा आपण स्वतः कृतीतून शिकतो, आता हा जो उपक्रम आमचा सुरू आहे, या माध्यमातून मुलं कृतीतून करत आहे. कृतीतून केल्यामुळे काय होतं, त्यांच्या ते लाँग टर्म मेमरीमध्ये राहतं आणि अगदी अ, त्यांना शेवटपर्यंत तो कन्सेप्ट ते विसरणार नाही. जीवनाच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत त्यांच्या लक्षात राहील की हा विज्ञानाचा कन्सेप्ट अशा पद्धतीने आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीमागं विज्ञान दडलेलं आहे, हे त्यांना शोधण्याची सवय लागली त्या मुलांना आणि एक वैज्ञानिक दृष्टिकोन या सर्व मुलांमध्ये निर्माण होऊ लागला. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ठीक आहे ना, इलेक्ट्रॉनिक्स डिव्हाइसचा आपण मोबाईल पकडूया किंवा ए आयकडे कल आहे, पण मुलांना कृतीतून गुरुच्या माध्यमातून शिकवणं फार गरजेचं आहे असं मला वाटतं.
धन्यवाद मॅम. शैक्षणिक उपक्रमामध्ये आपण या व्हिडिओ निर्मितीचा उपयोग कसा करू शकतो?
हां, व्हिडिओ निर्मितीचा उपयोग कसा आहे, आपण वर्गात मुलांना एखादा कन्सेप्ट शिकवतो. मग अ, सर्वच मुलं सारख्या बुद्धिमत्तेचे नसतात. कधी-कधी एखाद्याला एकदा सा सांगितल्यानंतर समजते, काही लोकांना, काही विद्यार्थ्यांना चारदा सांगावं लागतं किंवा काहींना चारदा सांगितल्यानंतरही ते विसरतात. प्रत्येकाची बुद्धिमत्ता वेगवेगळी आहे. मग अशा वेळेस तो जो व्हिडिओ आहे, आपण वर्गात एकदा शिकवल्यानंतर आपल्याला सिलेबस कंप्लीट करायचा असतो, त्याच्यामुळे एकच कन्सेप्ट आपण चारदा सांगू, पण पुन्हा-पुन्हा तो स एका विद्यार्थ्यासाठी देऊ शकत नाही. मग हा जो व्हिडिओ आपण तयार करतो, या मुलांना आपण ते घरी बसून देखील ते बघून तो कन्सेप्ट त्यांचा क्लिअर करू शकतात. म्हणजे त्यांना हवं त्यावेळेस तो कन्सेप्ट त्यांचा क्लिअर होतो. त्याच्याकरता आम्ही व्हिडिओ निर्मिती सुरू केलेली आहे.
धन्यवाद मॅम. तुम्हाला या व्हिडिओ निर्मितीची प्रेरणा कशी मिळाली?
व्हिडिओ निर्मितीची प्रेरणा ही आम्हा विद्यार्थ्यांपासून मिळाली अ, की अ, जे काही कन्सेप्ट आहे जे मुलांना कठीण जायचे आणि मी जसं आता सांगितलं की काही मुलांना लवकर समजतं, काहींना उशीर लागतो. मग अ, कसं करायचं? आपण आपल्याजवळ ठरलेले तासिका असतात, त्यात हा सिलेबस कंप्लीट करून या मुलांपर्यंत कसं पोहोचायचं, तर त्याच्यावर हा एक तोडगा म्हणून आणि त्या मुलांना एक प्रेरणा म्हणून आम्ही या व्हिडिओ निर्मितीकडे वळलो आणि प्रत्येक कन्सेप्ट मुलांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आणि सोबतच माझी सर्वात मोठी प्रेरणा या शाळेच्या मुख्याध्यापिका आहे, ज्यांनी मला सतत प्रत्येक स्पर्धेकरता त्या अ, प्रेरणा देत असतात आणि त्यांच्यामुळे मी प्रत्येक स्पर्धेमध्ये सहभागी होते आणि आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना आणि शाळेला, संस्थेला न्याय देण्याचा एक प्रयत्न करते.
धन्यवाद मॅम. अशाच नवनवीन उपक्रमाबद्दल तुम्ही इतरांना काय आवाहन कराल, काय वाटतं?
<clears throat> मी शिक्षिका या नात्याने सांगू इच्छिते की आपण शिक्षक जर ॲक्टिव्ह राहिलो तर निश्चितच आपले मुलं ॲक्टिव्ह राहतात. आपण अ, वेगवेगळ्या उपक्रमामध्ये सहभागी झालो तर मुलांचा देखील उत्साह वाढतो की नाही, माझ्या मॅडम देखील करत आहे, मी पण केलं पाहिजे. मी जसं सांगितलं की मी एक कन्सेप्ट तयार केलं तर माझी मुलं चार कन्सेप्ट छोटे छोटे शैक्षणिक साहित्य तयार करून आणतात.
साधं सिंपल सर्किट आहे, त्याच्यानंतर पॅरलल आहे, सिरीज आहे. एक त्यांना सिंपल मी समजावून सांगितलं तर मुलांनी त्याच्यावरून सिरीज पण तयार केलं, पॅरलल पण तयार केलं. त्याच्यानंतर सगळ्यात प्रथम जी माझी सुरुवात झाली ती झाली म्हणजे मानवी शरीराची जी रचना आहे तिथून मी सुरुवात केली होती एक शैक्षणिक साहित्य तयार करायला. तर त्याच्यामध्ये सेल कशी असते, जसं हनीकॉम्ब स्ट्रक्चर सर्वांनी पाहिलेलं आहे, त्याच्यासारखं त्याची रचना आहे. पण मुलांना प्रत्यक्ष ते दाखवणे, त्याच्यानंतर मग सेलपासून सुरुवात केल्यानंतर वेगवेगळ्या इंद्रिय संस्था ज्या आहे आपल्या मानवी शरीरामध्ये त्या कशा कार्यान्वित आहे, अगदी याचा जर विचार केला तर हा नर्सरीपासून बारावी किंवा मेडिकलपर्यंतचा सब्जेक्ट आहे. मग तिथून मुलांना मी शिकवायला सुरुवात केली. या उपक्रमामध्ये स्वतः सहभागी झाली, स्वतः पहिले ते सगळे शैक्षणिक साहित्य तयार केले आणि मुलांना शिकवले. तर मला असं वाटतं की या पद्धतीने जर शिक्षक वेगवेगळ्या उपक्रमामध्ये स्वतःला सहभागी करून घेत असेल तर आपण आपल्या मुलांना देखील ते नॉलेज, आपणही अपडेट राहतो आणि आपल्या मुलंही अपडेट राहतात आणि आपण आपल्या पेशाला एक चांगला न्याय देऊ शकतो.
धन्यवाद मॅम, तुम्ही आम्हाला या व्हिडिओ निर्मितीबद्दल आणि भविष्यात आपण काय केलं पाहिजे याबद्दल तुम्हाला तुम्ही आम्हाला खूप खूप अतिशय आवश्यक माहिती दिली आहे, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
सर्वात प्रथम तर मी तुमची आभारी आहे की माझ्या कार्याची तुम्ही दखल घेतली आणि या ठिकाणी मला तुम्ही बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी मी तुमचे शाळेच्या वतीने सर्वप्रथम आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद मॅम.